जय नरहरी, दंडवत प्रणाम, जय श्रीराम, जय शिवराय. मी दिनेश येवले सुवर्ण समूहावर आपले सर्वप्रथम स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सहकार्याने आम्ही जे सामाजिक कार्य करीत आहोत या कार्यात एक यश प्राप्त होत असून माझे व्हिडिओ आपण जे घराघरात शेअर करीत असल्यामुळे आज आपल्याकडे सर्व जातीचे, सर्व धर्माचे, सर्व वयोगटातील विधवा, विधूर, घटस्फोटित पस्तीस ते सात वयोगटापर्यंतच्या महिला पुरुषांचे बायोडाटा प्राप्त होत असून अनेकांची विवाह आपल्या माध्यमातून जुळून येत आहेत. मी आज आपणास एकोणतीस वर्षीय उच्च शिक्षित मुलगी जी विधवा आहे त्या मुलीची माहिती सांगणार असून आपण ह्या मुलीची संपूर्ण माहिती समजून घ्यावे. त्या अगोदर आमच्या सुवर्ण समूहाद्वारे चालविलेल्या कार्याची माहिती सुद्धा आपणास आज समजून घेणे महत्त्वपूर्ण आहे. आमचे मित्रांनो कुठेही ऑफिस नाही, आम्ही हे कार्य मोबाईलद्वारे व्हॉट्सअपच्या माध्यमातून करतो. सर्वप्रथम आपले बायोडाटा आम्हाला प्राप्त होतात व आम्ही ते बायोडाटा आमचे फॉर्मॅटमध्ये एडिट करून व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करतो. त्या बायोडाटामध्ये आम्ही मुलींचे संपर्क नंबर देत नाही. मुलींची अपेक्षा जी असेल त्याचप्रमाणे मुलांचा बायोडाटा आम्हास प्राप्त झाला त्याच मुलाला आम्ही त्या विवाहयोग्य महिलेची किंवा मुलीचे संपर्क नंबर देतो. त्यामुळे सदर मुलीला कोणीही त्रास देऊ नये व कोणीही आम्ही टाक बायोडाटावर प्रत्येक बायोडाटावर मुलीचे नंबर संपर्क नंबर टाकल्याने तिच्या अपेक्षेच्या नुसार नसेल त्या मुलांनी त्या मुलीसोबत संपर्क करू नये. फक्त त्या मुलीच्या अपेक्षेनुसारच मुलांनी त्या मुलीसोबत संपर्क करावे म्हणून आम्ही अशाच मुलांना त्या मुलीचे संपर्क नंबर देतो. मुलीचे योग्य मुलगा असेल तरच संपर्क नंबर देतो. त्यामुळे ह्या दोघांना एकमेकांचे विचार समजून घेण्यास मदत होते. आम्ही अशा विवाहयोग्य मुलामुलींची कुठेही भेट अथवा बैठक करून देत नाही, तर फक्त आपणास एकमेकांचे संपर्क नंबर देतो. त्यामुळे ते स्वतः एकमेकांसोबत बोलतात. आमचे उद्देश आहे की समाजात विधवा, विधूर, घटस्फोटित, वयस्क पुरुषांचे जीवनसाथी त्यांना ह्या वयात नसल्यामुळे त्यांचे जीवनात नैराश्याचे वातावरण पसरलेले असून त्यांचे जीवनात आयुष्य सुखमय व्हावे ते आपल्या विवाहाबद्दल कुणासोबत बोलू शकत नाही. त्यामुळे आमच्या व्हिडिओ बघून आमच्यासोबत संपर्क करून त्यांची माहिती त्यांनी द्यावी व आमच्या माध्यमातून त्यांच्या माहितीनुसार त्यांचेनुसार योग्य जीवनसाथी मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही करणे हाच एकमेव उद्देश आमच्या सुवर्ण समुह ह्या माध्यमाचा आहे. आम्ही हे सर्व कार्य निशुल्क करीत असून कोणाकडूनही विवाह जुळवण्याचे नावे किंवा विवाह जुळल्यावर किंवा एकमेकाचा संपर्क घडवून आणण्यासाठी किंवा बैठक करून आणण्यासाठी ह्या नावाने कुठेही एक रुपया घेत नाही व कुणाची फसवणूक सुद्धा होऊ नये याची आम्ही काळजी घेतो. सर्व सामाजिक जबाबदारी म्हणूनच आम्ही हे आज कार्य आमच्या हाती घेतलेले आहे. आपण पाठविलेले बायोडाटा आम्ही एडिट करतो. मित्रांनो, फक्त त्याचे बायोडाटा एडिटिंग चार्ज म्हणून आम्ही तीनशे रुपये चार्ज घेतो. त्या तीनशे रुपयामध्ये आम्ही नेटचा खर्च किंवा अन्य काही छोटे मोठे खर्च असतात ते पूर्ण करतो. बाकी त्या व्यतिरिक्त आम्ही कुठलाही चार्ज किंवा शुल्क घेत नाही किंवा नोंदणी चार्ज घेत नाही. आम्ही कोणाची बैठक लावून देत नाही किंवा विवाह जुळवून देतो म्हणून खोटं कोणाचे बायोडाटे कोणाला देत नाही आणि कोणाची फसवणूक होऊ नये हाच आमचा प्रयत्न असतो. आमच्याकडे अनेक पुरुष व महिला भगिनी विश्वासाने आपले बायोडाटा पाठवून आमच्यासोबत संपर्क करतात. आम्ही सुद्धा त्याची कुठेही फसवणूक होऊ नये म्हणून विशेष काळजी घेतो. मी आजपर्यंत जे जे व्हिडिओ आपणास शेअर केले, व्हिडिओच्या माध्यमातून आपणास माहिती दिली आणि आवाहन करत होतो की आपण कुठ आपल्या शेजारी परिवारात नात्यामध्ये कोणीही वयस्क, विधवा, विधूर किंवा घटस्फोटित, रिटायर्ड असलेले किंवा ज्यांची मुले शिक्षणासाठी, नोकरीसाठी बाहेरच्या शहरात किंवा बाहेरच्या राज्यात, विदेशात गेले, त्या महिला पुरुषांना योग्य जीवनसाथीची गरज आहे. त्यांनी आमच्यासोबत जुळण्यासाठी सहकार्य करावे हे आवाहन करत असतो आणि आपण सर्व मिळून अशांना योग्य जीवनात त्यांच्या नवचैतन्य निर्माण करण्यासाठी जीवनसाथी मिळवून देण्याचा प्रयत्न करीत असतो. त्याला आम्हाला अत्यंत असा मोलाचा योगदान मिळत असून खूप मोठ्या प्रमाणात असे बायोडाटा आमच्याकडे आपल्या सहकार्याने प्राप्त होत असते. आपण आज ह्याच माध्यमातून त्यांचे मा जीवनात एक योग्य माध्यम बनवून त्यांना योग्य जीवनसाथी मिळवून देण्यास मदत करीत असतो.
मित्रांनो, आज मी एका महिलेची माहिती सांगणार असून त्या महिलेची संपूर्ण माहिती आपण ऐकून घेण्या अगोदर जर आपण आमच्या व्हिडिओला, आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया बाजूची लाल अक्षरातील सबस्क्राईबच्या बटनवर क्लिक करून आमचे चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या व आमचा व्हिडिओ आपले सर्व नातेवाईक, मित्रपरिवार, व्हॉट्सअप, फेसबुक, अन्य जे जे पण माध्यम आहेत त्या सगळ्या माध्यमावर शेअर करा, जेणेकरून आपल्या एका शेअरने आमच्याकडे आलेल्या वयस्कर, विधवा, विधुर, ज्येष्ठ महिला भगिनींना योग्य जीवनसाथी मिळवून देण्यास आपले सुद्धा सहकार्य लाभेल. चला तर मग आज आजच्या मुलीची माहिती मी आपणास सांगतो, ती माहिती आपण लिहून घ्या. आजची कन्या ही धुळे जिल्ह्यातील असून तिचे वय फक्त एकोणतीस वर्षाचे आहे. मुलीची जन्म वर्ष एकोणीसशे चौऱ्याण्णव असून मुलीचे शिक्षण एम ए इंग्लिशमध्ये झालेले आहे. मुलगीचे शिक्षण एम ए इंग्लिशमध्ये झालेले आहे. तिचे पती कोरोना काळात, कोरोनाची जी महाभयंकर बिमारी आली त्या बिमारीच्या काळात तिच्या पतीचा मृत्यू झालेला असून मुलगी पाहायला सुंदर असून ह्या मुलीला दोन मुली आहेत. मुलगी स्वतः पार्लरचा व्यवसाय करून आपले उदरनिर्वाह करते. मुलीचे वडील शेतकरी असून मुलीला पस्तीस ते पंचेचाळीस वयोगटातील धुळे शहरातील तिला असलेल्या दोन मुलीचे मुलींचा स्वीकार करणारा असावा. मुलगी ही स्वतःच्या वि-, स्वतः व्यवसाय करीत असल्याने ती सुद्धा महिन्याला आपले चांगली कमाई करते. धुळे जिल्ह्यातील पस्तीस तीस पस्तीस ते चाळीस पंचेचाळीस वयोगटातील विधुर घटस्फोटित मुलांनी जे ह्या महिलेसकट तिच्या दोन मुलीचा स्वीकार करू शकतात, त्यांना कुठलेही व्यसन नसेल, संयुक्त कुटुंब असेल त्या मुलांचे, अशाच मुलांनी आमच्यासोबत संपर्क केल्यास आपणास मुलींचे पालकांचा संपर्क नंबर दिला जाईल. स्वतः आपण त्यांच्यासोबत बोलून विवाह बोलणी करू शकता. त्यासाठी आपण सर्वप्रथम आपला संपूर्ण माहिती असलेला बायोडाटा आमचे nine three two five four eight five four जे बाजूला आमचं संपर्क नंबर दिला आहे त्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवावे. कृपया विनंती करतो की कुणीही आम्हाला फोन करू नका. आपणास जी काही माहिती हवी असेल ती व्हॉट्सअपवर विचारावे. आम्ही व्हॉट्सअपवर आपल्या सर्व समस्यांचे निराकरण करू. आम्ही फोन दिवसभर उचलत नाही कारण आमचे काही पर्सनल व्यवसाय असतात, त्यामुळे आम्ही आपले प-, फोन उचलत नाही. तेव्हा आपण पुन्हा एकदा विनंती की आपण काही व्हॉट्सअप माहिती असल्यास व्हॉट्सअपवर विचारावे. आमच्यावर एकदा पुन्हा विश्वास ठेवा, आम्ही कुणाची फसवणूक करीत नाही, फक्त समाज कार्य करतो. कुणीही विवाह जुळवण्याच्या नावे आपणास पैसे मागितले तर कृपया कोणालाही आपण पैसे देऊ नका. आपणास कुणा कुणाचा एका सुंदर मुलीच्या सुंदर आवाजात फोन आला आणि आपल्याकडे जे मुलगा मुलगी विवाहाची आहे त्याच्यासाठी योग्य मुलगा मुलगी आमच्याकडे आहे म्हणून आपणास रजिस्ट्रेशन करायला सांगतात. दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार रजिस्ट्रेशन चार्ज भरायला सांगतात. कृपया अशा ठिकाणी रजिस्ट्रेशन चार्ज भरू नका आणि कुठेही पैसे भरून फसू नका. जे सामाजिक कार्य करतात, खरंच मनातून समाजसेवा करतात, निशुल्क कार्य करतात, त्यांच्यासोबत आपण अवश्य जुडा. एवढेच आजच्या व्हिडिओमध्ये. भेटूया पुढच्या एका नवीन भागात नवीन मुलीची माहिती घेऊन. आपणास कुठल्या शहराची, कोणत्या जातीची, कोणत्या धर्माच्या मुलीची माहिती हवी आहे ते आपण कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, परत एकदा आपण आमचे चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लगेच खालील सबस्क्राईबच्या बटनवर टच करून बाजूची बेल आयकॉनवर क्लिक करून आमचे चॅनलला सबस्क्राईब करा. व मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपले सर्व नातेवाईक, मित्रपरिवार व आजूबाजूचे शेजारी ह्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून ह्या एकोणतीस वर्षीय आपल्या भगिनीला तिचे योग्य येवन योग्य जीवनसाथी मिळेल. तसेच एका योग्य पुरुषाला त्याला सुद्धा तिचे त्यांचे योग्य एक योग्य जीवनसाथी मिळेल. हे आपण सर्व मिळून करूया. त्यासाठी आपण हा व्हिडिओ सर्वांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन भागात. तोपर्यंत सर्वांना जय नरहरी, दंडवत प्रणाम, जय श्रीराम, जय शिवराय.